कोण उमेदवार, कुठली जागा कुणाला द्यायची या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव त्यांनी पुढे आलं. भुजबळांनी नाशिकला उभं राहावं याची काही कल्पना आम्हाला सुद्धा नव्हती की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार. आग्रह नव्हता मला तिकीट द्या, मागणी सुद्धा नव्हती. परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जागांच्या बाबतीमध्ये कोण उमेदवार, कुठली जागा कुणाला द्यायची या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव त्यांनी पुढे आलं आणि सांगितलं की इथे भुजबळांनी नाशिकला उभं राहावं याची काही कल्पना आम्हाला सुद्धा नव्हती. होळीच्या दिवशी आम्ही इकडे यायला निघालो होळीसाठी म्हणून मुंबईवरून नाशिकला, तर अर्ध्या वाटेतूनच आम्ही परत गेलो बोलवलं म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की असं असं जे आहे ठरलेलं आहे आणि ते वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे. तर मी म्हटलं मला एक दिवशी विचार करू द्या, उद्या सांगतो. आणि बराच विचार केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या चीफ अजितदादा, प्रफुल्ल पटेल या सगळ्यांना सांगितलं. त्या अगोदर मी फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केली की बा काय आहे, हे खरं आहे का असं काय? तो म्हणाले हो खरं आहे. काय तिथे अशी चर्चा झाली आणि त्याप्रमाणे वरिष्ठांकडून सुद्धा असा प्रस्ताव आला आणि तो त्यामुळे तुम्हाला उभं राहावं लागेल. म्हटलं ठीक आहे. आणि मग आम्ही जे आहे चाचपणी तोपर्यंत आम्ही कोणाला सांगितलं नाही तुम्हाला. परंतु मग असं आहे की ज्याला उभं राहायचं तो 2, 4, 5 महिन्यापासून प्रयत्न करेल ना. आता अचानक हे नाव पुढे आल्यानंतर मी ताबडतोब आलो आणि काही लोकांची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेला जो आहे ही गोष्ट बाहेर गेली, मीडियामध्ये गेली आणि त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं. आता त्यानंतर असं जे काही दिसतं आहे मीडियाच्या माध्यमातून की इथले जे स्थानिक आमचे जे जे आता जे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे, त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहेत. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार. काय आता काय चर्चा असेल तर त्यांनी तो प्रश्न सोडवावा.
साहेब, चिन्ह नेमकं कोणतं असेल? ओबीसींचं नेतृत्व करण्यासाठीचं आहे असा मेगा प्लॅन त्यांचा आहे आणि त्यामुळे आपल्याला हा आग्रह वरतूनच करण्यात आलेला असं कळतंय. तुमची तयारी असेल देशातल्या ओबीसींचं नेतृत्व करण्याची?
बाई, तुम्ही काय म्हणतात हे मला माहीत नाही आहे. एक दुसरं, स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेब हेच ओबीसी आहेत, तेच ओबीसीचे मोठे नेते आहेतच ना, आपोआपच जन्म, त्यात काय प्रश्न येतोय? आणि माझ्याबद्दल म्हटलं तर त्यांनी कुठेही मला जर काम महायुती काम करायला सांगेल ते काम करायला माझी तयारी आहे. यापूर्वी सुद्धा रामलीला मैदान समता परिषदेने आम्ही भरवलेलं आहे फुल 7 लाखाची पटनाला गांधी मैदान बिहारमध्ये आम्ही, तुम्ही अनेक तुमच्यापैकी लोक होते, हिंदुस्थानात मिटिंग घेतली. ओबीसीसाठी मी इथेच लढतो असं नाही आहे, देशभर मी काम करत असतो. अर्थात कधी जास्त काम होतं, कधी कमी काम होतं, पण महायुतीच्या नेत्यांनी किंवा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे खरोखरच दिल्लीच्या ज्या शीर्षस्थ नेत्यांनी काय एखादी जबाबदारी दिली तर करू, का नाही करायची? जर का निवडणूक हीच फक्त जबाबदारी आहे का? काम कसे करते? धन्यवाद.